नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ टॉपिकचा जो विषय आहे तर तो आहे की त्या तीन प्रश्नासाठी रडत बसू नका. तर अतिशय महत्त्वाचा जे आहे ते डिस्कशन आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा कायम सर्वांनी, तर कंबाईनची जी पूर्वपरीक्षा असते, ठीक आहे, आपल्याला जे आहे ते 100 क्वेश्चन 60 मिनिटांमध्ये जे आहे ते सोडवायचे असतात, ठीक आहे. आणि आपल्याला एक एक मार्क्स जो असतो हा महत्त्वाचा असतो आणि कंबाईनची जी पूर्वपरीक्षा आहे हा टोटली ॲक्युरसीचा गेम आहे, ठीक आहे. जितकी चांगली तुमची ॲक्युरसी असेल तितके तुमचे चान्सेस जे आहेत ते क्लिअर होण्याचे अतिशय हाय असणार आहे. तर त्या संदर्भामध्येच आपल्याला डिस्कस जे आहे तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे, ठीक आहे. तर आता सुरुवात करूया. केअरफुली व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका जर तुम्ही कंबाईनची तयारी करत असाल तर. पहिली गोष्ट असं आहे, प्रत्येक विषयातील 3 ते 4 प्रश्न असे असतात की जे आपल्याला एकतरी त्यातला एकच ऑप्शन आपल्याला माहीत असतो किंवा आपल्याला तो प्रश्न माहीत नसतो. असे प्रत्येक विषयातील कमीत कमी 3 ते 4 प्रश्न जे असतात ते आपल्याला पुस्तकाबाहेरचे वाटतात. मी कमीत कमी म्हणतोय, ठीक आहे. मग काही विषयामध्ये 2 प्रश्न आउटसाईडचे असतील, काही विषयामध्ये 3 प्रश्न आउटसाईडचे असतील, काही विषयामध्ये 4 प्रश्न जे असतील ते आउटसाईडचे असतील, ठीक आहे. आपल्याला जेवढे कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला जितके विषय असतील तितके. तर काही प्रश्न जे असतात ते तुम्हाला इतका जास्त तुम्ही जर अभ्यास चांगला केला तर तुम्हाला टॅकल होऊ शकतात. मात्र आता सांगायचा मुद्दा हा आहे की प्रत्येक विषयातील 4 प्रश्न जे असे असतात की ते आपल्याला पुस्तकाच्या बाहेरचे असतात आणि आपण काय करतो, त्यालाच जास्त डोकं लावत बसतो त्या 4 प्रश्नांनाच, ठीक आहे. त्या 4 प्रश्नांना डोकं लावल्यामुळे काय होतं, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला आहेत किती विषय, history, geography, polity, economic science, maths आणि रिझनिंग आणि करंट अफेअर्स, एकूण 7 विषय आहेत, ठीक आहे. एकूण 7 विषय आहेत आपल्याला लक्षात ठेवायचं. तर 7 चोक 28, ठीक आहे, 7 चोक 28 जर तुम्ही ह्या 4 यांना डोकं लावत बसला तर आता हे 28 तरी तुमचे जाणारच आहेत, ठीक आहे. 28चे 28 प्रश्न तुमचे चुकणारच आहेत असं आपण कन्सिडर करूया. चुकायला नकोत पण हे चुकणार आहेत असं आपण कन्सिडर करूया, कारण ते पुस्तक आउट ऑफ पुस्तकाच्या बाहेरचे आले. प्लस यामधून सुद्धा तुमचं निगेटिव्ह मार्किंग होणार आहे, ठीक आहे. 4 1 निगेटिव्ह मार्किंग आहे, 1/4 निगेटिव्ह मार्किंग, म्हणजे 4 चुकला तुमचा 1 मार्क जाणार आहे, म्हणजे 4 पुन्हा इथे गेला, टोटल किती झाले 35 झाले, ठीक आहे. टोटल किती झाले 35 झाले. आता जे तुमचं बरोबर आहे, ठीक आहे, म्हणजे आता उरलेत किती प्रश्न आपले 65 प्रश्न उरलेले आहेत. तर हे 65 प्रश्न कसे बरोबर येतील यासाठी आपण चांगला अभ्यास करायचा की हे जे 4 प्रश्न आहेत ह्यांना डोकं लावून आपण आपला वेळ त्याच्यामध्ये वाया घालवायचा आणि आपलं जे कट ऑफ आहे पूर्वपरीक्षेचा कट ऑफ त्यामधून आपण 4 ते 5 मार्कनी बाहेर पडायचं, याच्यावरती आपला फोकस जो आहे तो ठेवायचा की हे 65 मार्क आपल्याला कसे अजून चांगल्या पद्धतीनं ग्रो करता येतील इकडे आपल्याला लक्ष द्यायचं.
हे तुम्हाला आत्ता ठरवणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. नाहीतर मग पुन्हा 4 ते 5 मार्कने माझी प्रिलिम हुकली, पुन्हा माझं वर्ष वाया गेलं, पुन्हा पुढचं वर्ष, पुन्हा त्याच्या पुढचं वर्ष, मग अशी तुमची वारी जी आहे ती चालू होऊ शकते. त्याच्यामुळं ह्या 4 प्रश्नांवरती जास्त फोकस न राहता आपल्याकडे जे आहेत त्यामधून आपण 65 पर्यंत कसं पोहोचू शकतो पूर्व परीक्षेला, इकडे गांभीर्यानं सर्वांनी लक्ष देणं फार गरजेचं आहे. नाहीतर या 4 प्रश्नांच्या नादामध्ये इकडे सुद्धा हे 65 आहेत ना, इकडे सुद्धा जर तुमचे 10-15 गेले हातातून, लक्षात ठेवा 10-15 गेले प्लस निगेटिव्ह सुद्धा होईल, मग पुन्हा तुम्ही तिथेच येऊ शकता, पुन्हा तुम्ही 50, 55 आणि 60च्या घरामध्येच फक्त राहू शकता, मग पुन्हा तुमची इथं प्रिलिम जी आहे ती राहू शकते. त्याच्यामुळं माझं असं मत आहे की जे तुमच्या हातामध्ये रेफरन्सेस असतील ते चांगले करून आपण 65 पर्यंत कसं जाऊ शकतो, इतकं जर तुमचे प्रॉपर प्लॅनिंग जर तुम्ही केलं तर तुमची पूर्व परीक्षा निघण्याला काहीही हरकत येणार नाही. आणि जर तुम्ही प्रत्येक संदर्भ पुस्तक, मी पाठीमागच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, 2 ते 3 वेळा व्यवस्थित वाचलं तर हे जे वरचे प्रश्न जे राहत आहेत तिथं तुम्ही गेसिंगच्या माध्यमातून, समजा ओझरता जरी गेलाय तर गेसिंगच्या माध्यमातून तिथपर्यंत तुम्ही जाऊ शकता. मात्र ह्याच्यामध्ये किती आपल्याला चान्सेस घ्यायचे आहेत हे तुम्हाला मी पूर्वपरीक्षेच्या आधी सांगेन. मात्र आता तुमचं टार्गेट हे 65 मला कसे पडतील इकडं सर्वांनी फोकस ठेवा, ठीक आहे. ह्या 4 मार्कासाठी उगाच रडत बसण्याची काही सुद्धा आपल्याला आवश्यकता नाही. आपलं कट ऑफ जे आहे ते 65 प्लस कसं जाईल किंवा मिनिमम 65 कसे येईल यासाठी तुम्हाला प्रयत्न जे आहे ते इथून पुढे करायचे आहेत. हा झाला पहिला मुद्दा. काही प्रश्न असतात ते बाहेरचे असतात, एक्सेप्ट पुढे जायचं, ऍक्सेप्ट करायचं, पुढे जायचं, जे आहे ते चांगलं करायचं, हा पहिला पॉईंट आहे. दुसरा पॉईंट असा आहे की जे आहे त्यात मार्क्स घ्यायचे, ठीक आहे, लक्षात ठेवा. मागाशी सांगितलं तुम्हाला, जे आहे समाधान महाजन मधला प्रश्न दिसला रे दिसला की आपला तो बरोबर यायला पाहिजे, गाठाळ मधला प्रश्न दिसला रे दिसला की तो आपला बरोबर यायला पाहिजे, सौदींच्या पुस्तकातला असू दे, कोळंबेंच्या पुस्तकातला असू दे, बसकेमधला असू दे, PYQ मधला पुन्हा रिपीट झाला तर तो बरोबर यायला पाहिजे. म्हणजे इथं चुकण्याला तुम्हाला चान्स नाही कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला, लक्षात ठेवा. कारण का प्रश्न मॅक्झिमम वन लाईनर विचारायला लागलेले आहेत ना की सेंटेन्सनुसार, म्हणजे कुठलं बरोबर आहे कुठलं चुकीचं हे विचारतात, पण ते आता त्याची संख्या कमी कमी व्हायला लागलेली आहे. वन लाईनरची प्रश्नाची संख्या जास्त तिथं वाढत चाललेली आहे, त्याच्यामुळे ॲक्युरेट जो माहीत आहे तोच आपल्याला तिथं माहीत असणं फार गरजेचा आहे. आणि तिथे सुद्धा आयोगाला बंधन आहे, कारण आपल्याला 100 क्वेश्चनसाठी त्यांनी 60 मिनिटं दिले आहेत, त्याच्यामुळे लेवल सुद्धा प्रश्नांची तशीच राहणार आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ॲक्युरेसीचा खेळ आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे जे आहे त्याच्यामध्ये मार्क्स कसे चांगले पडतील यासाठी आपण ते संदर्भ पुस्तकं कशा पद्धतीने वाचू जेणेकरून त्यामधून प्रश्न पडला रे पडला की आपला विदिन 30 सेकंदाच्या आतमध्ये तो प्रश्न सुटला पाहिजे, ना की या 4 प्रश्नांना डोकं लावून तिथं तुमच्या पुन्हा त्यामधून पण निगेटिव्ह व्हायचं आणि जे हातातला आहे त्याच्यामधून म्हणून मार्क घालवायचे, मग आपली पूर्वपरीक्षा त्यामधून निघणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे जे आहे ते चांगलं करा, त्यामधून चांगले मार्क्स कसे पडतील याचा सर्वांनी विचार जो आहे तो करायचा आहे.
तिसरा विषय आहे की आपला एक मानवी स्वभाव असतो की आपल्याजवळ नाही त्याचा विचार करत राहणं आणि रडत बसणं. ठीक आहे, जे आहे त्याचा आपण कधी विचार केलेला आहे का? जे नाही त्याचा विचार करतो, अरे हा याच्यातला अवघड आला, म्हणजे समजा 10 प्रश्न असतील, समजा हिस्ट्री समजा 10 प्रश्न आले, 10 मधले 2 जे आहेत ते आउट ऑफ पुस्तकातले कुठले तरी विचारलेले असतील, ठीक आहे, जे आपण कधीच वाचले नसेल, तर आपण इथे विचार करतो अरे हिस्ट्री मला अवघड गेला आहे, 2-3 प्रश्न मला अवघड गेले, पण जे सोपे होते तुम्हाला 6 ते 7 प्रश्न ते तरी तुम्ही बरोबर सोडवलेले आहेत का एक्झॅक्टली? लक्षात ठेवा, ते तरी तुम्ही एक्झॅक्टली बरोबर सोडवलेले आहेत का? त्याच्यामुळं जे आपण करतोय ते परफेक्ट करा, त्यामधून स्कोअर करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. जे नाही त्याचा विचार करत इथून पुढे बसू नका, जे आहे त्याचा विचार करा. जे आपल्या हातामध्ये सोर्सेस आहेत, सगळी पुस्तकं तुमच्याकडे आहेत, ती चांगली कशी होताल याकडे सर्वांनी फोकस्ड राहिलं पाहिजे. ठीक आहे, तर व्यवस्थित डोकं लावून प्रिलिम काढायचे आहे. प्री एकदा निघाली की मेन्स तुम्हाला माहिती आहे, मेन्स सर्वांनाच माहिती आहे, मेन्स साचेबद्ध व्यवस्थित आहे, फॉर्मॅट सेट आहे, तिथे तुम्हाला जास्त प्रॉब्लेम येणार नाही. पण मेन चॅलेंज आहे ते प्रिलिम काढणं आणि त्यासाठीच मी व्हिडिओ सिरीज तुमच्यासाठी बनवतो, लक्षात ठेवा सर्वांनी. ठीक आहे, त्याच्यामुळे जे आहे त्याच्यामध्ये अजून चांगलं मला कसं पद्धतीने ते करता येईल, जास्त फापट पसारा, जास्त रेफरन्सेस गोळा न करता कसे मला त्या विषयाचे 1-2 रेफरन्स पुस्तकं मी चांगल्या पद्धतीने 3-4 वेळा रिव्हिजन करून मला त्यातून जास्तीत जास्त स्कोअर करता येईल, अशा पद्धतीने मी माझं प्लॅनिंग जे आहे ते करून प्री काढण्यासाठी मी प्रयत्न करेन. या संदर्भामध्ये तुम्ही विचार करा ना की जे बाबा वेगळं पडलंय, हे कोण आलंय, तिकडून येते, कुठून पण आयोग विचारतंय, तशा मानसिकते विचारसरणीमध्ये तुम्ही राहू नका. ठीक आहे, त्याच्यामुळे जे आहे ते चांगलं करायचं आपल्याला. ओके, पुढचा पॉईंट आहे की जे आहे ते चांगलं होत नाही आणि जे नाही त्याचा विचार करत आपण बसतो. ठीक आहे, ही चूक इथून पुढे तुम्ही अजिबात करायची नाही. नुसता विचार करून तुमची पूर्वपरीक्षा निघणार आहे का? 100% निघणार नाही. जी पुस्तकं आहेत ती चांगली पुस्तकं आहेत, ऑलरेडी नोट्स फॉर्मॅटमध्ये सगळी पुस्तकं बऱ्यापैकी आहेत, तुम्हाला वेगळा आता नोट्स वगैरे काही काढत बसू नका. पुस्तकं घ्या, हायलाईट करायला चालू करा. पहिल्यांदा हायलाईट करायचं चॅप्टर माझा होईल का नाही याचा सुद्धा विचार करणार, घ्यायचं चॅप्टर वाचायचा, पुन्हा हायलाईट करायचं, पुन्हा तिसऱ्या वेळेला हायलाईट करायचं, रंगवायचं पुस्तक सगळं, PYQ सगळे पाठ करून टाकायचे. लक्षात ठेवा त्या चॅप्टरवरचे, काहीही सोडायचं नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे जे आहे ते चांगलं करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा आणि जे नाही त्याचा विचार करत इथून पुढे बसायचं नाही. तुमच्याकडे जेवढी पुस्तकं आहेत ती व्यवस्थित जरी तुम्ही केली 3-4 वेळा तरी सुद्धा तुमची प्रिलिम निघेल, पण तुम्ही एकदा सुद्धा ती पुस्तक वाचत बसत नाही आणि तुम्ही वेगळ्याच कुठल्या तरी विश्वात राहता, त्याच्यामुळे तुमच्या पूर्वपरीक्षा निघत नाहीत, लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे जे आहे ते चांगलं करा आणि जे नाही त्याचा विचार करत बसू नका, हे तुम्हाला मी आत्ताच सांगतो. पुढची गोष्ट आहे की आपल्याला आता मगाशीच हे सगळं आपण डिस्कशन झाले की एकूण 7 विषय असतील, 4 जरी बाहेरचे आले तर 28 आपले चुकतील, 28 चुकले पुन्हा त्यामधून निगेटिव्ह मार्किंग होणार. ठीक आहे, ते निगेटिव्ह मध्ये जाणार, पुन्हा तुमचे 35 पर्यंत जाणार, मग 65 पर्यंत तरी तुम्ही येऊ शकता निदान. पण जर ह्याला सुद्धा जर तुम्ही डोकं लावलं काहीतरी वेगळंच, हे जे 65 आपल्या हातामधले सगळे रेफरन्स वाचून आपण इथेपर्यंत जाऊ शकतो, तर पुन्हा तुमची प्रिलिम जी आहे ते 4 ते 5 मार्क्सनी जे आहे ती हुकू शकते. त्याच्यामुळे जर तुम्ही ॲक्युरसीमध्ये जर व्यवस्थित केलं 100% तुमची पूर्वपरीक्षा निघायला तुम्हाला काहीही प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही. ठीक आहे, जर तुम्ही दोन ऑप्शनमध्ये जर कन्फ्यूज असाल तर तिथे रिस्क घेऊ शकता. जर तुम्ही दोन ऑप्शनमध्ये कन्फ्यूज असाल तरच तिथं रिस्क घेऊ शकता. अदरवाईज तुम्हाला कंबाईनच्या पूर्वपरीक्षेमध्ये रिस्क जर जास्त घेतली तर तुमचे प्रॉब्लेम्स होतील. त्याच्यामुळे रिस्क सुद्धा घेताना अशी घ्या की जे कुठेतरी ओझरतं आपलं वाचन वाचलंय आपण कुठेतरी ओझरतं आणि असा प्रश्न तुमच्या समोर आला तर तिथं कुठेतरी रिस्क तुम्ही घेऊ शकता, एलिमिनेशन मेथडने तिथपर्यंत पोहोचू शकता. मात्र ज्या संदर्भात आपण काही वाचलेलंच नाही तिथं उगाच रिस्क घ्यायची आणि पुन्हा या 65 मधून सुद्धा आपण निगेटिव्ह मध्ये बाहेर जायचो, याला काही अर्थ नाही. मग याला म्हणायचं आपण स्वतः पाय आपण कुऱ्हाडीवरती आपला आदळून ठेवलेला आहे किंवा आपण आपटलेला आहे. ओके, तर त्याच्यामुळे हे 65 कसे येतील आणि इतके व्यवस्थित जर तुम्ही पुस्तकं व्यवस्थित तुम्ही केली, करंट अफेअर्स व्यवस्थित वाचलं, गणित बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस केली, 100% GS तुमच्याकडे एक दोन एक दोन रेफरन्सेस असतील ते व्यवस्थित केले तर इथपर्यंत तुम्ही 100% जाऊ शकता. आजपर्यंतचे सगळे पेपर तुम्ही काढून बघा. ठीक आहे, मात्र जर वेगळं तुम्ही काही डोकं लावायला गेला तर पुन्हा हे 55 50 ते 60च्या घरामध्येच तुमचा हा स्कोअर जो आहे तो अडकून राहू शकतो. त्याच्यामुळे जे आहे ते चांगलं करणं आपल्या हातामध्ये फार गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे जे आहे ते चांगलं करा. मागाशी आपले पाठीमागचे व्हिडिओ सेशन झालेले आहे ते बघून घ्या सर्वांनी. इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र जरी 1 2 1 2 1 2 बाहेरचे पडले तरी इथं 40 पर्यंत सर्वांनी जाण्याचा प्रयत्न सर्वांनी करायचा आहे. करायचा म्हणजे करायचाच आहे. आणि सामान्य विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी हे तर 50% तुम्हाला मी इथं वाव दिलेलं आहे. एक कमीत कमी ह्यामधून 25% जरी तरी तुमचा स्कोर हा बरोबर यायला पाहिजे, तेवढा येतो, लक्षात ठेवा, तेवढा तुमचा स्कोर हा येतोच जर व्यवस्थित तुम्ही आतापासून प्लॅनिंग केलं तर. कशा पद्धतीने प्लॅनिंग करायचं, पाठीमागचे सगळे तुम्ही 2-3 व्हिडिओ आपण अपलोड केलेले ते व्यवस्थित एकदा बघा. ठीक आहे, वेळ जाण्याआधी सर्वांनी बघून घ्या. प्रत्येक संदर्भ पुस्तक तुम्हाला सांगितले कमीत कमी 2, जास्तीत जास्त 3 आणि त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त किती वेळा तुम्ही जे ते रीड करू शकता. दररोज 8 ते 10 तास चांगला अभ्यास इथून पुढे तुम्ही करा. ठीक आहे, कोणाला समजा एक विषय घ्यायची सवय असेल त्यांनी एक विषय घ्या, दोन विषय घ्यायची सवय असेल त्यांनी दोन विषय घ्या. ज्यांना सगळं सोबत घेऊन जायचं त्यांच्यासाठी मी व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो एकदा तुम्ही पाहून घ्या दिवसाचं नियोजन कसं करायचं आपल्याला आणि कसा तुमचा स्कोर 65+ एवढं जर सांगून जर सध्या जर तुमचा 65+ स्कोर होत नसेल तर कुठेतरी तुम्ही गाफील राहताय, कुठेतरी तुमची चूक होते, तुमच्या स्वतःच्या अंतर्मनाला तुम्हाला सांगत राहतं पण आपण ते ऍक्सेप्ट करायला तयार नसतो, आपण आपल्या वेगळ्या धुंदीमध्ये कायम राहत असतो. त्याच्यामुळे सर्वांनी चांगल्या पद्धतीनं हा एक ही संधी शेवटची संधी आहे असं समजून सर्वांनी पेटून उठून अभ्यास जो आहे तो इथून पुढे तुम्ही करा. डेफिनेटली तुमचा स्कोर हा 65+ जाईल. जे आहे ते चांगलं करा, जे नाही त्याचा विचार करत बसू नका. त्याच्यामध्ये कसा अजून इम्प्रुव्हमेंट होईल, आता इथं मी तुम्हाला सांगितलं सामान्य विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी 50 पैकी 25, तर हेच अजून याच्यामध्ये जर 5 मार्क जरी तुम्ही वाढवू शकला तरी सुद्धा हा तुमचा स्कोर 70 पर्यंत जाऊ शकतो. तुमची प्रिलिम जे आहे ते डोळे झाकून निघू शकते. मात्र यासाठी जे आहे ते चांगलं करणं, जे नाही ते सोडून देणं, त्याच्यामुळे जास्त विचार करण्यात काही पॉईंट नाही. पुस्तकं घ्या, 2-3 वेळा वाचा, 8-10 तास अभ्यास करा, 100% प्रिलिम जे आहेत. आणि बरं 6 महिने सर तुम्हाला करायचं आहे, मे जूनला एकदा तुमच्या मेन्स झाल्या तुम्ही मोकळा आहे, लक्षात ठेवा. एखादी पोस्ट काढण्यासाठी 6 महिने जर तुम्ही झोकून देऊ शकत नाही, पुढचं तुमचं 18-20 वर्ष तुमच्या आरामामध्ये जाऊ शकतात. जर यासाठी तुम्हाला 6 महिने जर काही करता येत नसेल अभ्यास व्यवस्थित तर हा तुमचा सर्वस्वी दोष राहणार, लक्षात ठेवा.
त्याच्यामुळं तुम्ही ठरवायचं आहे पुढची 18-20 वर्ष तुम्हाला व्यवस्थित सेटल लाईफ जगायची आहे की पुन्हा आहे त्याच्यामध्येच वाऱ्या करत बसायचं आहे. हा सर्वस्वी निर्णय तुमचा आहे. जे मला सांगायचं आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.